नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. IPL 2025 स्पर्धेच्या लिलावापूर्वी खेळाडूंच्या ट्रेडची जोरदार चर्चा रंगली आहे. सर्व संघांना 15 नोव्हेंबरपर्यंत आपल्या रिटेन आणि रिलीज केलेल्या खेळाडूंची यादी जाहीर करावी लागणार आहे. त्याआधी ट्रेड डीलबाबत अनेक बातम्या समोर आल्या. संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्स संघात जाणार आणि रवींद्र जडेजा राजस्थान रॉयलमध्ये येणार असल्याची जोरदार चर्चा रंगली. दरम्यान ही चर्चा सुरू असताना 5 वेळा चॅम्पियन संघ मुंबई इंडियन्सने शार्दुल ठाकूरला आपल्या ताफ्यात स्थान दिलं आहे. शार्दुल ठाकूर गेल्या हंगामात लखनौ सुपर जायंट्स संघाकडून खेळताना दिसून आला. आगामी हंगामापूर्वी मुंबई इंडियन्सने शार्दुलला 2 कोटी रोख रक्कम मोजून आपल्या संघात स्थान दिलं. मुंबई आणि लखनौने कुठल्याही खेळाडूंची अदलाबदल न करता रोख रक्कम देऊन शार्दुलला आपल्या संघात स्थान दिलं. या दरम्यान शार्दुल ठाकूरच्या नावे मोठ्या विक्रमाची नोंद देखील झाली आहे. IPL 2017 स्पर्धेआधी रायझिंग पुणे सुपर जायंट संघाने शार्दुल ठाकूरची पहिल्यांदा ट्रेड डील केली होती. त्यावेळी तो पंजाब किंग्स संघाकडून खेळायचा. त्यानंतर 2023मध्ये दिल्लीकडून खेळणाऱ्या शार्दुलला कोलकाता नाईट रायडर्सने आपल्या ताफ्यात स्थान दिलं होतं. 2 वेळा ट्रेड डील झाल्यानंतर आता शार्दुल ठाकूर तिसऱ्यांदा IPL लिलावाआधी होणाऱ्या ट्रेड डीलनुसार लखनौ सुपर जायंट्सकडून मुंबई इंडियन्स संघात स्थान घेतलं आहे. त्यामुळे IPL स्पर्धेच्या इतिहासात 3 वेळा ट्रेड करणारा शार्दुल ठाकूर हा पहिलाच खेळाडू ठरला आहे. Mumbai Indians, Chennai Super Kings आणि कोलकाता नाईट रायडर्स हे संघ IPL स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात यशस्वी संघांपैकी एक आहेत. यासह शार्दुल ठाकूरच्या नावे आणखी एक खास विक्रमाची नोंद झाली आहे. शार्दुल ठाकूर हा हरभजन सिंग, पियुष चावला, अजिंक्य रहाणे, टीम साउदी यांच्यानंतर 3 यशस्वी संघांकडून खेळणारा 6वा खेळाडू बनला आहे. शार्दुलला वानखेडे स्टेडियमवर खेळण्याचा चांगला अनुभव देखील आहे. आता तो या अनुभवाचा किती फायदा घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.